बोरामणी पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश अचलारे यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या जिल्हा उपप्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र शिवसेनेचे राज्य सचिव संजय मोरे यांच्या हस्ते त्यांना देण्यात आले. धनेश अचलारे हे गेल्या वीस वर्षापासून राजकारणात आहेत. ग्रामपंचायत सदस्यापासून त्यांचे राजकीय कारकीर्द सुरू झाले. बोरामणी पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांनी चांगले काम केले आहे. सामुदायिक विवाह सोहळा, जनतेसाठी पोलीस ठाणे, दवाखाना, वीज वितरण कंपनी या आदी ठिकाणी ते नेहमीच धावून जातात. त्यांचा जनसंपर्क व्यापक आहे. त्यांनी माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासमवेत शिवसेना पक्षात प्रवेश केला होता. त्यांचा जनसंपर्क आणि संघटन कौशल्य लक्षात घेऊन त्यांची पक्षाने सोलापूर जिल्ह्याच्या उपप्रमुखपदी निवड केली आहे. यावेळी त्यांना निवडीचे पत्र शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शिवसेनेच्या प्रवक्ता प्राचार्य ज्योती वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, लोकसभा महिला प्रमुख अनिता माळगे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अमोल शिंदे यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.